हाय फ्रेंड्स, मी आहे पूजा आणि तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते माझं चॅनल पूजाज मॅजिक फिंगर्समध्ये. गरमागरम काहीतरी झालंच पाहिजे जेव्हा असा मस्त पाऊस पडत असेल आणि त्याचसाठी मी तुमच्यासाठी खास असं घेऊन आले आहे शाकाहारी पांढरा रस्सा, कारण सध्या श्रावण चालू आहे. चला तर मग हा रस्सा कसा बनवायचा ते आपण बघूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. सुरुवातीला मी कुकरमध्ये 1 कप मसूर घेतलेत आणि ते मसूर आपण 2 ते 3 वेळा व्यवस्थितपणे धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर त्यामध्ये 1 ते 1.5 कप पाणी घालून 5 ते 7 शिट्ट्या आपल्याला याची करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून हे व्यवस्थित मॅश होतील आणि आपल्याला पल्पसुद्धा भरपूर काढता येईल. इथे बघू शकता तुम्ही, मी हे मसूर व्यवस्थितपणे शिजवून घेतले आहेत. आता रवीच्या साहाय्याने याला थोडंसं मी मॅश करते. तुम्ही हवं तर मॅशरचा सुद्धा उपयोग करू शकता. आणि आता एका चाळणीमध्ये मी हे व्यवस्थितपणे गाळून घेते. जेवढा शक्य असेल तेवढा याचा पल्प आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हा आपला मसूरचा पल्प किंवा मसूरचं सूप असंही तुम्ही याला म्हणू शकता, तो काढून तयार आहे. आता मी एका पातेल्यामध्ये साधारण 4 टेबलस्पून तेल आणि 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. हे आपल्याला एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत हे गरम झालं की फोडणीसुद्धा खूप छान बसते. मी यासाठी साधारण अर्धा कप काजू आणि 2 टेबलस्पून मगजबी भिजत ठेवले होते, त्याचीही आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तेवढ्यात आपलं हे तूप तेल कडकडीत गरम झालेलं आहे. त्यात मी 4 हिरव्या मिरच्या, 2 तमालपत्र, 1 इंच दालचिनी, 1 मसाला वेलची, 4 हिरवी वेलची, 4 ते 5 लवंग आणि 1 स्टार फूल घातलेला आहे. आणि याला आपण व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचं आहे. भिजलेल्या काजू आणि मगजबीच्या पेस्टमुळे खूप छान दाटसरपणा येतो.
आणि जास्त भिजवायची गरज नाही, एक अर्धा तास भिजवलं तरी पुरेसं आहे. हे आपले खडे मसाले फ्राय झाल्यानंतर आपण यात मसूरचा पल्प किंवा मसूरचं सूप घालून घेऊया आणि ह्याला अगदी व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यात आपल्याला एका नारळाचं दूध घालायचं आहे. एक नारळ फोडून त्याचं खोबरं काढून घ्यायचं आहे आणि साधारण थोडं थोडंसं पाणी घालून 4 ते 5 वेळा आपल्याला याचं दूध काढायचं आहे. आणि ते दूध घातल्यानंतर आपल्याला काजू आणि मगजबीची पेस्टसुद्धा घालायची आहे आणि पुन्हा एकदा आपण ह्याला मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, पण लक्षात ठेवा हा आपला रस्सा आता उकळायचा नाही आहे. जेव्हा आपण जेवायला बसणार आहोत त्याच वेळी हा रस्सा आपल्याला गरम करायचा आहे. जास्त उकळला गेला तर नारळाच्या दुधामुळे हा फुटू शकतो. आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. तर असा हा आपला श्रावण विशेष मस्त आणि गरमागरम शाकाहारी पांढरा रस्सा पिण्यासाठी आता तयार आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.